नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलू परोठा बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण 2 बटाटे छान शिजवून घ्यायचे. शिजल्यावर त्याचे साल काढून आपण असं बारीक क्रश करून घेऊ. आपण पावभाजीच्या मिक्सरने क्रश करत आहोत. त्याच्यात आपण 1 चमचा ओवा, जिरं आणि अख्खं धनं वाटून घेतलेले आहेत, ते टाकले. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यातच आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट आहे तीसुद्धा टाकून घेऊ. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान एकजीव मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण पीठ मळून ठेवलं होतं तर गोळा करून घेऊ. तर सर्वप्रथम आपण पिठाचा एक गोळा घेतला आहे आणि त्याला बोटाने असं चपटं करून घ्यायचं आणि त्याच्यात आपण बटाट्याचा मोहन रेडी करून ठेवलेलं आहे, ती अशी व्यवस्थित भरून घ्यायची. छान दाबून दाबून जेवढा पिठाचा गोळा असेल ना तेवढाच बटाट्याचा गोळा घ्यायचा, तर छान परोठे होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर छान व्यवस्थित असं दाबून दाबून भरून घ्यायचं. छान त्याचा असा एक गोळा झाला पाहिजे. तर आता आपण त्याला सर्व एकजीव करून घेऊ. असं छान असा गोळा बघू शकता रेडी झाला आहे. त्याला दाबून घेऊ आणि पीठ लावून हळू एकदम नरम हाताने असं लाटून घ्यायचं. जास्त जोर द्यायचं नाही, नाहीतर त्याच्या आतली फिलिंग बाहेर निघून येईल. सर्वप्रथम थोडं थोडं असं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावर एकदम हळू हाताने लाटण्याने फिरवून घ्यायचं. जास्त जोर लावला तर बटाटा बाहेर येऊ शकतो. बटाटा बाहेर येऊ नये म्हणून आपण हळूहळू लाटून घ्यायचं. तर छान असं लाटून झाले. आता तव्यावर भाजून घेऊ. तर छान एक साईड भाजून झाली, दुसरी साईड पण भाजून घेतली. आता आपण त्याच्यावर तेल, तूप जे आपल्याला आवडेल ती टाकून छान असा परोठा भाजून घ्यायचा. खरपूस भाजायचा, छान लागतो खरपूस भाजला तर. तो थोडासा चिरला आहे पण काय टेन्शन नाही, त्यातून काय बटाटा बाहेर येणार नाही आहे. छान दोन्ही साईडून दाबून भाजून घ्यायचा.
खूप छान लागतो आणि चहासोबत तर काय वेगळीच चव लागते त्याची. चहासोबत खावा किंवा लोणचं, चटणी आपल्याला आवडेल त्याच्यासोबत आपण आलू परोठा खाऊ शकतो. खूपच टेस्टी आणि खूपच छान लागतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये गरमागरम आलू परोठा आणि त्याच्यासोबत एक कप चहा, बस दिवसच झाला. आता छान भाजून घेतले, त्याचप्रमाणे आपण दुसरासुद्धा लाटून घेतला आहे आणि तोसुद्धा भाजून घ्यायचा. जर आपल्याला खूप घाई गडबड असेल तर बटाटे रात्री शिजवून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी बटाटे काढून सर्व मिश्रण टाकून त्याला छान एकजीव करायचा आणि परोठे बनवून घ्यायचे. खूप कमी वेळात बनतात टेस्टी परोठे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.